शेतकरी मित्रांनो नमस्कार, पालवी ॲग्रिकोमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत कांदा पिकातील बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण कसं करायचं आहे. जो कांदा लवकर लागलेला आहे किंवा लाल कांदा जो पेरलेला आहे, सध्याच्या बदलत्या वातावरणामध्ये या कांद्यावर आपल्याला करपाजन्य दृश्य पाहायला मिळते, म्हणजेच करप्याचं वाढतं प्रमाण. तर ह्या करप्यावर नियंत्रण कशा पद्धतीनं करायचं आहे, त्यासोबतच जास्त खर्च होणार नाही याची काळजी कशी घ्यायची, याचं नियोजन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पालवी ॲग्रिको आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, कांदा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. काही गेल्या वर्षापासून आपण पाहतोय की कांदा सड जी आहे जास्त प्रमाणामध्ये लागते. कधीकधी सड खाली लागते, परंतु आपण वरूनच त्याच्यावर फवारणी करत बसतो आणि ह्यामुळे आपला खर्च वाढत जातो. परंतु आज मी तुम्हाला असं नियोजन सांगणार आहे की ज्या नियोजनामध्ये तुमचे पैसेही कमी खर्च होतील, तुम्हाला नियोजनही प्रॉपर मिळेल आणि तुम्ही तुमचा कांदा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये टिकवू शकता. तर काय आहेत ते टप्पे, तर हे जाणून घेऊत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपल्याला दोन गोष्टी पाहणं गरजेचं आहे. जर कांदा पिकावर करपा येत आहे तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक कांदा उपटून पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फक्त शेंडा करपलेला आहे की मुळाजवळ पण बुरशी लागलेली दिसते हे पाहणं गरजेचं आहे. जर मुळाजवळ बुरशी असेल तर चांगल्या प्रतीच्या बुरशीनाशकाची किंवा ट्रायकोडर्मा वर्डी, सोडोमोनास फ्लुरोसन्स किंवा बॅसिलस सबटिलस जन्य बुरशीनाशकाची वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, किंवा जैविक बुरशीनाशक ज्याला आपण म्हणतो यांचा वापर आपल्याला प्रति एकरसाठी 1 लिटर किंवा प्रति एकरसाठी 1 किलो एवढ्या प्रमाणामध्ये करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर जमिनीतली सर्व हानिकारक बुरशी आहे ही मरल्या जाते आणि त्याच्यावर लवकरात लवकर नियंत्रण मिळवलं जातं. त्यासोबतच एक चांगल्या प्रतीचं पोटॅशियम ह्युमेट घ्यावं किंवा मायकोरायझा घ्यावं, ज्यामधून पांढऱ्या मुळांचा थर चांगल्या प्रमाणामध्ये येतो आणि त्यामुळे जरी काही प्रमाणामध्ये बुरशी असेल तरी मायकोरायझा ही बुरशी त्यावर नियंत्रण करते आणि मायकोरायझामुळे जो काही सोटमूळ आहे हा वाढल्यामुळे पिकांची वाढ चांगली होते, तसेच जमिनीमधील जे काही न्यूट्रिशन आहे तर हे पूर्णपणे पिकांना उपलब्ध होतं. आता शेंडा करपणे, तर मूळ समस्या सध्याच्या वातावरणामध्ये हीच आहे की आपल्याला छोटा कांदा असेल किंवा मोठा कांदा असेल, साधारण 1 महिन्याचा 1.5 महिन्याचा, तर ह्या कांद्याला आपल्याला करपा प्रमाण दिसतंय. मग याच्यासाठी नक्की कोणती फवारणी करायची, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला शेतकरी नेटिव्हसारखे बुरशीनाशक घेताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, आपण कोणताही अभ्यास न करता, कोणत्याही वातावरणाची व्यवस्थित शहानिशा न करता आपण कोणत्याही प्रकारच्या एखाद्या सल्ल्यानुसार आपण ही बुरशीनाशक वापरतो. परंतु मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असं बुरशीनाशक सांगणार आहे जे तुमचा करपा काही काळामध्येच ठीक करणार आहे, त्यासोबतच बुरशी बुरशीवर योग्य प्रकारे नियंत्रण मिळवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला बायर कंपनीचं फॉलिक्युअर हे बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला टेबिकोनाझोल हा कंटेंट पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा कंटेंट अतिशय चांगला आहे करप्याविरुद्ध लढण्यासाठी. त्यासोबतच करपा येऊ नये याच्यासाठी सुद्धा हेच अतिशय चांगल्या प्रमाणात काम करतं. प्रिव्हेंटिव्ह क्युरेटिव्ह दोन्हीमध्ये आपण या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. आता याचा वापर किती करायचा आहे, तर प्रति एकरसाठी 200 लिटर पाणी आपल्याला सरासरी लागतं. साधारण 150पासून 200 लिटर पाणी एवढं आपल्याला लागतं. तर प्रति एकरसाठी आपल्याला 300 मिली प्रति एकर एवढा आपल्याला याचा वापर करायचा आहे, जेणेकरून याची पूर्ण पूर्तता होईल. त्यासोबतच इतर कंडिशन पाहून आपल्याला इतर कीटकनाशक असेल किंवा टॉनिक असेल, PGR असेल यांचा वापर करायचा आहे. तर कंडिशननुसार जर तुम्हाला काही प्रमाणामध्ये मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे जर दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये पेस्टिगो किंवा क्लोपल बूस्ट हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता, जे आपल्या पालवी ॲग्रीकडे उपलब्ध आहे. त्यासोबतच इतर वॉटर सोल्युबलही तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, जसं की 19-19 असेल किंवा 12-61 असेल. हे कालावधीनुसार आपल्याला वापरायचं आहे. किंवा जर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे ऊन पडत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारचं सिलिकॉन किंवा त्याच्यामध्ये तुम्ही सीविड एक्स्ट्रॅक्ट पण घेऊ शकता, जसं की बायोविटा एक्स, तर यांचाही वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला योग्य वेळेवर जर अचूक सल्ला हवा असेल तर पालवी ॲग्रिको त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यासाठी समर्थ आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर फक्त स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जो टोल फ्री नंबर दिलेला आहे या टोल फ्री नंबरवर कॉल करा. तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती आणि संपूर्ण मार्गदर्शन हे मोफत मिळणार आहे. त्यामुळे एकदा आमच्या पालवी ॲग्रिकोचा सल्ला नक्कीच घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला जी काही कीटकनाशकं, बुरशीनाशकं, टॉनिक लागत असतील तर ती पालवी ॲग्रिकोकडे उपलब्ध आहे. त्यामुळे एकदा नक्की एन्क्वायरी करा. तसेच पालवी ॲग्रिकोचे सगळी उत्पादनं तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीसह उपलब्ध आहेत, त्यामुळे नक्कीच याचा फायदा घ्या. तसेच कांदा पिकावर जी बुरशी येते त्याच्यासाठी फॉलिक्युअर या बुरशीनाशकाचा नक्की वापर करा, जर तुमचा कांदा 2 महिन्याच्या आतील असेल आणि तो पेरलेला असेल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पालवी ॲग्रिको या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.